Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारक हुतात्मा भाई कोतवाल आणि हुतात्मा हिराजी पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ उभारलेल्या स्मारकाकडे कर्जत नगर परिषद प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. 2 जानेवारी 1943 रोजी देशासाठी प्राण अर्पण केलेल्या या दोन क्रांतीवीरांच्या स्मृतिदिनीही स्मारक परिसराची दयनीय अवस्था पाहायला मिळाल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. कर्जत तालुक्यातील हुतात्मा भाई कोतवाल आणि हिराजी पाटील यांना 2 जानेवारी 1943 रोजी मुरबाड येथील सिद्धगड परिसरात ब्रिटिश सैनिकांनी गोळ्या घालून ठार केले. त्यांच्या बलिदानाची आठवण जपण्यासाठी कर्जत तालुक्यात विविध ठिकाणी स्मारके उभारण्यात आली आहेत. कर्जत नगर परिषद हद्दीतील अमराई येथील क्रीडा नागरी परिसरात काही वर्षापूर्वी उभारण्यात आलेल्या हुतात्मा स्मारकात व्यर्थ ना हो बलिदान या संदेशाखाली भाई कोतवाल व हिराजी पाटील यांचे शिल्प उभारण्यात आले आहेत. तसेच कर्जत तालुक्यातील सुमारे 40 स्वातंत्र्य सैनिकांची नावे आणि एक मशालही येथे उभारण्यात आली आहे. मात्र आज 2 जानेवारी रोजी कर्जत तालुक्यासह मुरबाड व परिसरातील नागरिक विविध ठिकाणी या क्रांतीवीरांना अभिवादन करत असताना या स्मारक परिसरात मोठ्या प्रमाणात गवत वाढलेले, कचरा साचलेला आणि अस्वच्छता पसरलेली दिसून आली. पवित्र स्मृतींच्या दिवशी तरी या ठिकाणी स्वच्छता करावी अशी अपेक्षा हुतात्मा प्रेमींनी व्यक्त केली असून नगर परिषद प्रशासनावर नाराजी व्यक्त केली आहे. साधारण 10 वर्षापूर्वी या स्मारक ठिकाणी ऑगस्ट क्रांती दिन, हुतात्मा स्मृती दिन, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन आणि 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने नियमित स्वच्छता व कार्यक्रम होत असत. मात्र अलीकडे नगर परिषद प्रशासनाची कार्यपद्धती अकार्यक्षम ठरत असल्याची चर्चा कर्जत नेरळ परिसरात सुरू आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारक भाई कोतवाल व त्यांचे सहकारी हिराजी पाटील यांना 2 जानेवारी 1943 रोजी ब्रिटिशांनी सिद्धगडाच्या पायथ्याशी ठार मारले होते. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी मुरबाड येथील सिद्धगड तसेच कर्जत तालुक्यातील मानिवली येथे अभिवादन करण्यात येते. अशा पवित्र स्मारकांची देखभाल करण्याची जबाबदारी नगर परिषद प्रशासनाने गांभीर्याने घ्यावी अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे. नगर परिषद प्रशासनातील कर्मचारी व अधिकारी आपल्या जबाबदाऱ्या विसरत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. कर्मचारी अधिकारी हे अनेक कामांमध्ये अप्रत्यक्षपणे ठेकेदार असल्याचे वारंवार पुढे येत असून त्यांचा परिणाम कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेवर होत आहे. अकार्यक्षम अधिकारी असल्याने ही अवस्था झाल्याचे बोलले जात आहे. तसेच अनेक ठिकाणी सुशोभीकरणाच्या नावाखाली उभारण्यात आलेली कर्जत शहरात उभारलेली इतर शिल्पेही अशाच अवस्थेत असल्याचे दिसून येते.
जपता येत नसेल तर उभारायची कशाला, असा सवाल नागरिक उपस्थित करत आहेत.